हरीओम नगर दुमदुमले श्री विश्वकर्मा जयंतीत तेल्हारा येथील हजारो भाविकांचा भक्तिभावाने सहभाग. तेल्हारा शहरातील हरिओम नगर कमान परिसर शनिवारी भक्तिभाव, उत्साह आणि सामाजिक ऐक्याच्या वातावरणाने दुमदुमला. जय श्री विश्वकर्मामय बहुउद्देशीय विकास मंडळ, गाडेगाव, तेल्हारा यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विश्वकर्मा जयंती मोठ्या जल्लोषात साजरी झाली. दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी आयोजित या सोहळ्याला सकाळी 10:30 वाजल्यापासूनच भाविकांची गर्दी उसळू लागली आणि सायंकाळपर्यंत कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत राहिला. विश्वकर्मा जयंतीनिमित्त हरिओम नगर येथील श्री विश्वकर्मा मंदिरात विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेसह शिवपार्वती यांच्या प्रतिमेची मंत्रोच्चारात आणि भक्तिभावात पूजा करण्यात आली. पारंपरिक पद्धतीने झालेल्या या धार्मिक विधींनी परिसरात पावित्र्य आणि श्रद्धेचे वातावरण निर्माण झाले. उपस्थितांनी जय श्री विश्वकर्माच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व समाज घटकांचा मोठ्या संख्येने सहभाग. समस्त सुतार बांधवांसह नागरिकांनी उत्साहाने उपस्थिती लावली. अनेकांनी कुटुंबासह हजेरी लावून धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेतला. समाजातील एकोप्याचे दर्शन घडवणारा हा सोहळा ठरला. विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने समाजातील बांधव एकत्र आले आणि परंपरा, संस्कृती व श्रद्धेचे जतन करण्याचा संदेश दिला. कार्यक्रमादरम्यान हजारो भाविकांसाठी स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. शिस्तबद्ध नियोजनामुळे भोजन व्यवस्थेत कुठेही गोंधळ न होता भाविकांनी प्रसादाचा आस्वाद घेतला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिवसभर अथक परिश्रम घेत कार्यक्रम यशस्वी केला. पाहुण्यांचे स्वागत, पूजा व्यवस्थापन, भोजन नियोजन आणि संपूर्ण कार्यक्रमाचे समन्वयन अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने पार पडले. जय श्री विश्वकर्मामय बहुउद्देशीय विकास मंडळाच्या या उपक्रमामुळे तेल्हारा परिसरात भक्तिभावासोबतच सामाजिक सलोखा आणि ऐक्याची भावना अधिक दृढ झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. धार्मिक परंपरेसोबत समाज जागृती आणि संघटनशीलतेचा संदेश देणारा हा विश्वकर्मा जयंती सोहळा तेल्हाऱ्याच्या सांस्कृतिक वैभवात आणखी भर घालणारा ठरला. DCN news करिता संपादक सागर खराटे.